काऊन की याच्यातले कमीत कमी पंच पंच्याण्णव टक्के महिला शेगाव संस्थान लाटेचे.
नवरात्र उत्सवाला सुरुवात होऊन आता आठ दिवस झाले आहे आणि आठ दिवसापासून नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. आपण सध्या बुलढाणा जिल्ह्यातील अ, दुधा या गावाला आलेलो आहे. या ठिकाणी मर्दडी मातेचं जे मंदिर आहे अ, ते माझ्या पाठीमागे आहे. आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे या ठिकाणी मर्दडी मातेची ही मूर्ती आहे आणि या ठिकाणी मंदिर आहे. तर या ठिकाणी जे आहे तर नवरात्रामध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो आणि भाविक मोठ्या भक्तिभावाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आपण पाहत आहात की या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी भक्तांची कशी रांग लागलेली आहे आणि हे जे मंदिर आहे हे एका डोंगराच्या कपारामध्ये कोरलेलं असल्यामुळे याला वैशिष्ट्य निर्माण झालेलं आहे. कुठेतरी ही जी देवी आहे मर्दडी माता अं, या नावानं प्रसिद्ध आहे आणि बुलढाणा जिल्ह्याचं हे आराध्य दैवत मानले जातात. आपण अं, जे पुजारी आहेत त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने देवीचा नवरात्र उत्सव अं, साजरा केला जातो आणि त्या नवरात्र उत्सवामध्ये कसे कसे कार्यक्रम घेतले जातात. तर या बाबतीमध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत अं, की या देवीचं महत्व काय आहे आणि देवीची आराधना कशी केली जाते, नऊ दिवस अं, कशी त्याची पूजा केली जाते हे आपण जाणून घेणार आहोत आणि काही भक्तांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं अं, या- इथपर्यंत त्यांनी आले आणि कशा पद्धतीने हे करते. अं, काय सांगाल आपण, आता सध्या नवरात्र उत्सव चालू आहे, कशा पद्धतीने देवीचा नवरात्र उत्सव साजरा केला जातो?
नवरात्र असं आहे की दहा दहा नऊ दिवसाचं नवरात्र असतात, पण यावर्षी अकरा दिवसाचं नवरात्र आलेलं आहे. त्यामुळे पब्लिकचा जो आहे उत्साह उत्साह वाढला आणि अकरा दिवसाची पब्लिक आहे, अजून तीन दिवस बाकी आहे. तरी अष्टमी दोन वेळेस त्या म्हणजे विषय असा आहे की नऊ दिवसाचे माळा आहेत त्या एका एका दिवशी दोन दोन पडलेल्या आहेत. त्यामुळे नवरात्र अकरा दिवसाचे वाढलेले आहे आणि पब्लिकचा उत्साह वाढल्यामुळे पब्लिकला खूप म्हणजे दर्शन, आराध्य दैवत, ग्रामदैवत, कुलदैवत कुलाचार करायला येतात. मराठवाडा, विदर्भ, खानदेश हे तिन्ही भाग जे आहेत हे दर्शनासाठी येत असतात आणि त्यांचे जे आराध्य दैवत म्हणून पूजा अर्चा करतात आणि भक्ताचं खूप उत्साही वातावरण निर्माण झालेलं आहे मंदिरावर आणि सुधारणा डेव्हलपमेंट या मंदिराचे असल्यामुळं भाविक भक्ताला खूप आनंदित झालेले आहे यावर्षी. त्यामुळं महाभगवती जे आहे मर्दडी माता हे सर्व भक्ताला नवसाला पावते. हे पहिल्यापासून परंपरेने चालत आलेले आहे आणि ते चालत राहणार.
तर आपण बघितलं तर येथे पुजारी यांनी सांगितलं की कुठेतरी नवसाला पावणारी ही मर्दडी माता आहे आणि या मर्दडी मातेचं दर्शन घेण्यासाठी मराठवाडा असो, खानदेश असो, विदर्भ असो या भागातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आपण आणखी काही भाविक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल आजी, कुठून आलात तुम्ही? इकडे बघा, इकडे बघा, इकडे इकडे कुठून आलात तुम्ही?
जाणे पळ जाणे पळ पंडितात जाणे पळ मावऱ्याजवळ.
कुठं आले? इतके लांब कसे काय आले दर्शनाला?
आपलं सेवा मायची काही पहिल्यापासून मला हा.
सेवा आहे. तर
मर्दडी मायची सेवा तिनं मला पहिल्या बारी नीट केलं बिचारी
काय मागितलं देवीला आता तुम्ही?
आता मग आपलं अजून बी दुःख आहे, आपल्याला निवारणा माय माय हा लय कठीण आहे, मी लय लय अवघड आहे.
निवारण. बरं ठीक आहे. तर आपण बघितलं असे भाविकांनी देवीला साकडं सुद्धा घातलेलं आहे. जे दुःख आहे ते माझं दुःख निवारण कर अशा पद्धतीने देवीला या ठिकाणी आता ही जी मावशी आहे ही भोकरदन तालुक्यातून या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी देवीला साकडं घातलेलं आहे अक्षरशः. काय सांगाल आपण आता देवीच्या दर्शनाला आलात, कसं बघतोय याकडे?
काय म्हटलं?
देवीला काय मागणं मागितलं आपण?
देवीला हेच की संसार सुखाचा होऊ दे, बाळाला चांगली बुद्धी दे, बाकी काही नाही.
तर आपण बघितलं की बा कुठेतरी देवीला संसार सुखाचा होऊ दे, माझं बाळ सुखरूप राहू दे अशा पद्धतीने सुद्धा या ठिकाणी देवीला प्रार्थना केलेली आहे आणि कुठेतरी देवी आई ही प्रार्थना स्वीकारते म्हणूनच भक्तांची या ठिकाणी गर्दी आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपल्यासोबत काही समजा ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीनं सध्या या ठिकाणी ते आलेले आणि कशा पद्धतीने नवरात्र उत्सव हा साजरा त्यांनी केलेला आहे आणि त्या पद्धतीनं कसं ते आता या ठिकाणी आले. काय सांगाल आपण, काय आता देवीला आले दर्शनाला, काय मागितलं आपण?
काही नाही, सुखाचं राहू दे, सुखी जीवन जाऊ दे.
काय सांग, काय मागितलं मागितलं तू देवीला आता सध्या?
मला चांगलं बुद्धींते दे आणि शिक्षणात ते हे दे.
काय काय मागलं, जसं काय बनायचं आहे तुला?
मला इंजिनिअरिंग करायची, त्यासाठी चांगले हे.
तर आपण बघितलं या ठिकाणी तरुण तरुणी पण येत आहेत, कॉलेजच्या मुली सुद्धा येत आहेत, त्यांनी सुद्धा देवीला सगळं घेतलेलं कुठेतरी मला पुढे
देवीला तर सध्या परिवार सुखी राहावा. तसंच आता सध्याच्या कंडिशनला आता यावर्षी खूप पाऊस पाणी पाऊस झालेला आहे, तर सर्व शेतकऱ्यांचं बरेचसं नुकसान वगैरे झालेलं आहे. तर त्या सर्वांच्या शेतकऱ्यांना सर्वांना ईश्वर त्यातून काहीतरी सावरण्याची बुद्धी देवो, त्यांची काहीतरी अशी मदत हो आणि सर्वांना एक सुखी शेतकरी सर्व व्हावं असं माझी इच्छा आहे. असं मी देवीला मागणं पण करतो. आणि
आज आपण या ठिकाणी कशा पद्धतीने देवीचा नवरात्र उत्सव साजरा करताय, आज आठवी माळ आहे.
हा, तर ते भटजींच्या यांना आपल्या होमामध्ये सर्व वेदोक्त मंत्रोच्चार आणि सर्व आपले पुजारी बसलेले इतरही पुजारी त्यांच्या त्याला होमामध्ये सर्व हवन टाकण्याकरता अशा पद्धतीनं सर्व देवीचे स्तोत्र, वेदोक्त स्तोत्र, त्याचं पाठांतर भटजींच्या मुखामधून आणि सर्वांची सेवाधारी मंडळांकडून सेवा आणि सर्व विश्वस्त आणि इतर आपले आरतीला बसणारे किंवा पूजेला बसणारे मंडळींचं सहकार्य याच्यातून उत्तम प्रकारे नवरात्राची होम हवनाची पूजा पार पडते.
की काय सांगाल, कशा पद्धतीने आपण नवरात्र उत्सव साजरा करताय आणि या नवरात्र उत्सवामध्ये किती मनुष्यबळ या ठिकाणी कामाला आहे?
या ठिकाणी मनुष्यबळ संस्थांचं म्हटलं तर एक व्यक्ती आहे, एक सेवाधारी आहे आणि तीन पुजारी आहेत संस्थांचे. आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून आता जवळजवळ सव्वाशे महिला परिसरातील आहेत. त्यात दुधागाव आहे, तुमचं दहीद आहे, माळवंडी आहे, वाडी सैलानी वाडी आहे, हे चार पाच गावातले आहेत. आणि अजूनही काही झाड वगैरे या लोकांनी इच्छा व्यक्त केली की बा तुम्ही आम्हाला सेवा द्या, पण यांची संख्या भरपूर असल्यामुळं त्यांना थोडं थांबायला सांगितलं. नंतर ते करतात.
सेवेमध्ये काय काय
देवी संस्थान दुधा रजिस्ट्रेशन नंबर ए सतरा बुलढाणा या संस्थानला तीर्थक्षेत्राचा ब वर्ग दर्जा मिळालेला आहे आणि पर्यटनामध्ये तीर्थ पर्यटन क्षेत्राचा जिल्हा नियोजन मंडळामध्ये क वर्ग दर्जा मिळाला आहे. त्यामुळं आता विश्वस्तांच्या माध्यमातून हा सर्व दर्जा मिळवण्याकरता सर्व मंडळी आमच्या सोबत आहेत.
मंदिरचे ट्रस्टी यांनी सांगितलं, म्हणजे नवरात्रोत्सव काळामध्ये जे गर्दी होती त्या गर्दीला सुद्धा थांबवण्यासाठी किंवा रोखण्यासाठी या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं हा नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्रोत्सव जो असतो तो मर्दडी मातेचा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आजची आठवी माळ आहे आणि आपण पाहत आहात की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा झालेली आहे, कारण की एक निसर्गरम्य ठिकाण पण आहे आणि लांब दूर दूरून या ठिकाणी जे आहे तर भाविक दर्शनासाठी येत असतात. मराठवाडा असो, खानदेश असो किंवा विदर्भ, ही इकडची जी आहे तर माय माऊली मानल्या जातात, त्यामुळे कुठेतरी नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात. मी रवींद्र सुरेकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.